आज मी निघाली आहे श्री स्वामी समर्थ मठ, निखरे, राजापूर येथे, जिथे नुकतेच श्री करवीर पीठाचे शंकराचार्य त्यांच्या उपस्थितीत अनघा दत्त मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली.
त्यांचं आपल्या या मठात आगमन झालेलं आहे. ट्रस्टच्या वतीने सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे जागृती महाराज आलेले आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतोय, त्यांनी आपापली भूमिका पार पाडायची आहे. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत.
अनघा दत्तगुरु मूर्ती स्थापना, श्री दत्तावधूत क्षेत्र निखरे, राजापूर, रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील श्री दत्तावधूत क्षेत्र निखरे हे स्थळ आज भक्तांसाठी विशेष आकर्षण आहे. येथे अनघा माता आणि दत्तगुरूंची एकमुखी दिव्यमूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली आहे. या मूर्तीच्या दर्शनाने भक्तांच्या मनाला शांती, समाधान आणि आध्यात्मिक शक्तीचा अनुभव येतो. अनघा दत्त हे केवळ देवत्वाचं प्रतीक नसून प्रेम, करुणा आणि समर्पणाचा आदर्शही आहे. जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी, आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि गुरुकृपेचा दिव्यस्पर्श अनुभवण्यासाठी या पवित्र स्थळाला नक्की भेट द्या. पत्ता: श्री दत्तावधूत क्षेत्र निखरे, राजापूर तालुका, रत्नागिरी जिल्हा, महाराष्ट्र.